नमस्कार, मी बालाजी पंडित भोसले, शिवनेरी नर्सरी, खवणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमची 2002पासून रोपवाटिका आहे. सर्व भाजीपाल्याच्या रोपासाठी आम्ही ओळखलो जातो. तर आमच्याकडे आता सध्या सीझन चालू आहे सगळीकडे कलिंगडाचा. तर सगळ्याच नामवंत कंपन्यांची भाजीपाल्याची रोपासोबत कलिंगडाची, खरबुजाची, झेंडूची, टोमॅटोची आणि इतर सर्व भाजीपाल्याची रोपं भेटतात. त्यापैकी आता ardour सीडचे जे विजय आणि विराट वाण दोन कलिंगडामध्ये चांगले नावाजत आहेत. त्यापैकी विजयचा सीझन संपलेला आहे. तो पावसाळी आणि थंडीच्या सीझनमध्ये तो चांगल्या पद्धतीने चालतो आणि आता इथून पुढं चालू झालेला आहे तो विराट. तर त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की उन्हाळ्यासाठी टिकवण क्षमता चांगली असलेली आणि गोडी आणि कलर चांगला येणारी व्हरायटी आहे ती आणि ॲव्हरेज पण चांगलं निघतं. त्यापैकी आता आम्ही दिलेल्या शेतकऱ्यांचे रिझल्ट पण चांगले आलेले आहेत. तर आम्ही बऱ्यापैकी बुकिंग घेऊनच रोपं सध्या करतोय. सीझननुसार रोपांची मागणी कधी थांबते, कधी चालू असते. त्याच्यामुळं थोडंसं बुकिंग घेऊन टायमिंगमध्ये रोपं चांगल्या क्वालिटीची मिळावी यासाठी बुकिंग करणं ही काळाची गरज आहे. विराटच्या रोपांची आता सध्या बुकिंग चालू आहे. जरी कुठल्या शेतकऱ्यांना रोपं हवे असतील तरी बुकिंगनुसार सध्या सोईंग चालू आहे. रमजानचा सीझन सुरू आहे, त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करणं गरजेचं आहे. तर तुम्ही आमच्या नर्सरीशी संपर्क करू शकता. उत्तम दर्जाची क्वालिटी आमच्याकडे मिळेल.